मग हा दशरथाच्या पोटचा आहे का हा तर रावणाच्या पोटचा निघाला असं जरांगे पाटलांचाही महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितली की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ मात्र हा दिल्लीचा अली अहमद शाह उर्फ अमित शाह महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण पायाखाली तुडवायला निघालेला आहे मोठ्या पिपाने वाजवणाऱ्याच्या तोंडामध्ये आपल्याला सुतारी घालावी लागणार आहे या अमित शहाना सुद्धा महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाढू गाडू आज इंदापूर येथे हर्षवर्धन पाटलांचा जाहीर प्रवेश पार पडला यावेळी स्वतः शरद पवार उपस्थित होते त्यासोबत सुप्रिया सुळे अमोल कोले देखील उपस्थित होते ही सभा खास करून गाजवली ती उत्तमराव उत्तमराव जानकरांनी जानकरांनी इंदापूरचे दत्ता भरणे आणि अमित शहाची चांगलीच हजामत केली जरांगे पाटलांचं आंदोलन हा गुजरातचा अब्दाली शहा पायाखाली तुडवण्याची भाषा करतो पण या अब्दाली शहाला याच महाराष्ट्राच्या मातीत गाडू या दत्ता भरणेच्या तोंडात आता तुतारी घालायची आणि याला शांत करायचं असं म्हणत उत्तमराव जानकरांनी चांगलीच धुलाई केली मी खर तर काळजीत होतो साहेब इंदापूर तालुक्याचा मार्ग का कसा काढणार मला वाटत होत एखादा खटका लावून एखादा पिंजरा लावून या उंदीर मामाचा बंदोबस्त करतील पण साहेबांनी तर बुलडूजरच फिरवला मित्रांनो निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागणार आहे की जे म्हणून आज रामाच्या पार्टीमध्ये गेलेले आहेत त्यांचा कारभार पाहिला आणि साहेबांनी ज्याना ज्याना म्हणून संधी दिल्या होत्या खरं तर साहेब त्यावेळेला मला मंत्री करणार होते परंतु तुमच्या या उंदीर मामाचा नंबर लागला आणि भरधाव वेगानं हा मामा आमच्या जिल्ह्याचाही पालकमंत्री झाला आमच्या तालुक्यामध्ये पाच रुपये सुद्धा निधी दिला नाही आणि इंदापूर तालुक्यामध्ये सांगतात मी पाच हजार कोट रुपयाचा निधी आणला आणि कमिशन मात्र पाच टक्क्यानं अडीचशे कोटी जो गोळा केला बरोबर आहे <laughs> का आणि अशा पद्धतीचा कारभार ज्याची योग्यता नव्हती त्या माणसाला सगळं काय जिल्हा बँक असेल साखर कारखाना असेल जेडपीचा अध्यक्ष असेल आमदार असेल मंत्री असेल जे जे साहेबांना करता येईल ते ते सगळं दिल्यानंतर सुद्धा हा माणूस रामाच्या रामा पोट रामाच्या पार्टीमध्ये गेला मग हा दशरथाच्या पोटचा आहे का हा तर रावणाच्या पोटचा निघाला आणि मग अशा गद्दार माणसाला त्याची आपण जागा दाखवली पाहिजे अमित शाही महाराष्ट्रामध्ये येऊन या ठिकाणी सांगतायत असेच आरक्षणाचे प्रश्न आमच्याही गुजरातमध्ये होते आम्ही त्यांना पायाखाली तुडवलं बारामतीमध्ये दोन हजार चौदा साली सगळ्या महाराष्ट्राला हादरवणारा धनगर समाजाचा त्या ठिकाणी आरक्षणाचा मेळावा भरलेला होता तुम्ही बिरुबाची शपथ घेऊन सांगितलं की आम्ही पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देऊ जरांगे पाटलांचंही महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगितली की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ मात्र हा दिल्लीचा अली अहमद शाह उर्फ अमित शहा महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण पायाखाली तोडवायला निघालेलं आहे अशाच पिपाण्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिषदेच्या विधानसभेच्या नाही परिषदेच्या पिपाण्या या राज्याचे प्रमुख वाजवत आहेत पवार साहेबांनी भूमिका जाहीर केली पाहिजे धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल अरे सरकार तुम्ही चालवत आहे शपथा तुम्ही खाताय छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाताय बिरोबाची शपथ खाताय पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून सांगताय आणि तुम्ही इथं पवार साहेबांना विचारताय की तुम्ही आरक्षण देणार आहे का नाही सरकारमध्ये तुम्ही बसलाय कशाला सरकार चालवायची अक्कल सुद्धा निश्चितपणानं आपल्या अंगामध्ये लागते आणि म्हणून मित्रांनो ह्या ज्या पिपाण्या वाजवल्या जात आहेत परिषदेच्या ह्या पिपाणी वाजवणाऱ्याच्या तोंडामध्ये आपल्याला तुतारी घालावी लागणार आहे आणि त्याचा आवाज आपल्याला बंद करावा लागणार आहे आता मला निश्चितपणानं खात्री झालेली आहे की या ठिकाणी हर्षद भाऊचं आत्ता निश्चितपणानं आत्ता कसं झापूक फुकूक झापूक पुकूक आता मला काळजी निश्चितपणानं वाटत नाही आणि पवार साहेबांनी या राज्यामध्ये रचना करत असताना प्रत्येक ठिकाणी ज्याही पद्धतीनं त्यांनी प्रत्येक तालुक्याचा अभ्यास करून त्या त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे हर्षवर्धन भाऊ आम्ही तुमच्या सोबत आहोत सुप्रिया ताईच्या आम्ही सभा घ्यायचो त्यावेळेला या कोपऱ्या एवढीसुद्धा माणसं त्या ठिकाणी नसायची आम्ही लाखेवाडीची सभा घेतली पन्नास लोकाची कळसची सभा घेतली शंभर लोकाची पण मतदानात मात्र तुम्ही सगळ्यांनी दना धन दन दना धन दन। आणि हीच अपेक्षा ह्या राज्याची होती हा लढणारा महाराष्ट्र आहे कुणी आला आले अहमद शाह आपण औरंगजेबाला सुद्धा दीडशे किलोमीटर सरहद्दीच्या आतमध्ये गाडला या अमित शहाना सुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडू एवढंच प्रसंगान या प्रसंगानं सांगतो आणि हर्षवर्धन भाऊ तुमच्यासाठी निश्चितपणानं रात्रीचा दिवस करू या ठिकाणची जी सगळी ही मालपानी पार्टी आहे ही मालपानी पार्टी दे ने या नेरा नदीमध्ये बडवून टाकू एवढाच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका